जिल्हा परिषद शाळा फर्डेपाडा, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. आमच्या या शाळेमध्ये आज आम्ही एक वेगळा असा खेळ घेतोय. खेळ असा आहे की टेबलावर दोन्ही बाजूला कागदी कप मांडलेले आहेत आणि हे जे दोन विद्यार्थी आहेत त्यांच्या हातामध्ये फुगे दिलेले आहेत. हे फुगे त्यांनी तोंडाने फुगवायचे आहेत आणि त्या फुग्यांमध्ये जी हवा आहे त्या हवेने आपल्या साईडचे जे कप आहेत ते टेबलाच्या खाली संपूर्ण पडले पाहिजेत. यामध्ये जो जिंकेल त्यासाठी त्याच्यासाठी सर्व विद्यार्थी टाळ्या वाजवण्यासाठी ते सज्ज आहेत. Okay, let's start now. Very good. इथे शशांक जिंकलेला आहे. Wow, very nice. आणि इथे बघा, जिनियस ठरलेला आहे शशांक मधुकर वेखंडे. वाव, इयत्ता सातवी.